तू कधी लक्षात घेतलंस का? तुला कुणीच विचारत नाही, तू खरंच ठीक आहेस का? कारण तू नेहमी ठीक आहेस असं म्हणतेस. ती सगळ्यांसमोर हसत होती, नेहमी शांत, नेहमी समजूतदार. म्हणून लोकांनी ठरवून टाकलं की हिला काहीच लागत नाही. तिचं आयुष्य तिच्या इच्छेने चालत नाही, ते चालत होतं इतरांच्या अपेक्षांवर. कोणी दुखावलं तरी ती गप्प, कोणी दुर्लक्ष केलं तरी ती गप्प. कारण तिला वाटायचं, मी बोलले तर लोक मला चुकीचं समजतील. तिच्या मनात दररोज न बोललेले विचार जमा होत होते. प्रत्येक ठीक आहे मागं एक वेदना लपलेली होती. शब्द नव्हते, पण डोळे सगळं सांगत होते. आणि पहिल्यांदाच ती मनात म्हणाली, माझं ऐकून घ्यायला कुणीतरी हवं आहे. तेव्हा तिला एक गोष्ट कळली, सगळ्यांसाठी मजबूत राहून आपण स्वतःसाठी कमजोर होत असतो. पण तिने स्वतःला हरवणं थांबवलं. गरज असेल तेव्हा ती ठीक नाही म्हणायला शिकली. आज ही कथा फक्त तिची नाही, ही कथा आहे प्रत्येक त्या व्यक्तीची जिला वाटतं, मी सगळ्यांना समजून घेते, पण मला कुणीच समजून घेत नाही. कधीतरी ठीक आहे म्हणणं थांबव, कारण तुझ्या शांततेचा अर्थ लोक चुकीचा काढतायत. कमेंटमध्ये लिही, आज हे माझ्यासाठी होतं. जो हे लिहील तो एकटा नाही हे त्याला कळेल. हा व्हिडिओ त्या व्यक्तीला शेअर कर जी नेहमी सगळं सहन करते पण काहीच बोलत नाही. SUBSCRIBE करा, कारण इथे आपण खऱ्या भावना बोलतो, फक्त दिखावा नाही.